हा बॉस बोला ना. नाही बॉस, माझे प्रयत्न चालू आहेत की आपल्याकडे नवीन नवीन कस्टमर कसे येतील. हा बॉस, नाही नवीन बरेच कस्टमर आता जॉईन झालेत आपले. हा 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 चालेल बॉस. ओके ठेवू बॉस. हा चालेल. आता कोण आहे? हा हॅलो बोलणार आहे. किती? पणजी लाव 500 ना. बरं ओपन लागा क्लोजला? ओपन लागा चालतंय. पणजी 500 ना. दुरी तिरी चौक नवा किती ना? 500नच का? बरं बरं 250 होय. बरं चालतंय. हा चालतंय, लावतो लावतो. हा पैसे पाठव, लावतो लगेच. हा
शेट.
हा हॅलो, काय सत्ता क्लोजला? हा लावतो. किती ना? 1000 का? हा बरं, सत्ता 1000. अजून आठा नवा किती ना? 500 500. चालेल चालेल. हा करा, ऑनलाईन करा, लावतो लगेच. हा चालेल. हा नमस्कार.
नमस्कार शेठ. अहो काल ते तुम्ही शिवभाऊच्या गॅरेजवर आलता ना?
हो आलो होतो की.
तिथंच कामाला आहे मी.
हा का?
हो.
बरं थांब 2 मिनिटं, फोन आला. हा चौक लाव ओपनला किती ना? 2000. चालते, लावतो लगेच. हा ऑनलाईन करा. हा 15 मिनिटात येईल निकाल. Okay okay. बोल काय म्हणतोस?
नाही म्हणलं, काय काम करता तुम्ही?
हे विचारायला आलाय का तू इथं?
हा, हो. म्हणजे रागवू नका, पण मला पण असं आवड आहे ना का नवीन नवीन गोष्टी शिकायची.
अरे तुझं काम नाही ह्या धंद्यात. कसं मोठ्या काळजावाला माणूस लागतो.
मग हाय की.
मला सांग, तू काम कुठं करतो म्हणला?
शिवभाऊच्या गॅरेजवर.
शिवाभाऊच्या गॅरेजवर. हे बघ तुला सांगतो, तुझ्या अगोदर मी सुद्धा शिवाभाऊकडे कामाला होतो.
काय सांगताय?
हा अरे ज्यावेळेस शिवाभाऊकडे काम करत होतो ना त्यावेळेस लय बेकार परिस्थिती होती माझी.
हा.
पण आज जसं शिवाभाऊचं काम सोडलं आणि ह्या बिझनेस मध्ये शिरलो ना, तशी आज माझी स्वतःची फोर व्हीलर गाडी आहे, हातात अंगठे आहेत, स्वतःचा 1 BHK flat आहे.
अयो.
अरे लाखो रुपये कमावतो मी ते महिन्याला, लाखो रुपये. सगळे ह्या धंद्यावर झाले.
नाही, खरं की दिसतंय की ते.
हा पण ह्याचं कसं आहे माहित आहे का, आधी थोडीशी गुंतवणूक करायला लागते, नंतर लाखानं पैसा वाढायचा.
तरी किती किती?
बघ, आत्ताच तू फोनवर बघितलं ना, आत्ता एक जणानं 2000 रुपये लावलं. अरे 15 मिनिटात त्याला 2 लाख रुपये मिळतील आता.
2 लाख?
हा.
15 मिनिटात?
हा, कामच तसं आहे.
मग मला पण सांगा की असलं काहीतरी.
सांगतो ना. हो.
काय करावं लागेल?
काय नाही, सुरुवातीला फक्त एक पान लावायचं. ते पान तुला लागलं, लाखात पैसा.
चालतं की, मग लावा आपलं पण.
किती लावायचं बोल?
10 रुपयांनी.
एवढेच ना, 10 रुपयान पान लावा. ओ, चाय कॅन्सल करा हो.
बर बर, 500 लावा.
ओ, 2 फुल द्या. असं व्हायचं काहीतरी मुद्द्याचं बोल की. का 10 रुपयानं? अरे मोठी मोठी माणसं माझ्याकडे पान लावा येतात आणि लाखानं खेळतात, लाखानं. तू नवीन आहे, सुरुवात नेहमी 500नच करायची असते, हळूहळू होईल ना. बरं सांग, कुठलं पान लाव?
आता मला काय कळतंय, आता तुम्ही जवळचेच आहे, तुमच्या ह्याने बघा की, म्हणजे लॉस नाही झाला पाहिजे.
आता कसं आहे, तू शिवाभाऊशी तर काम करतोय म्हणून तुला सांगतो, आता मी बाकी कोणाला सांगत नाही. आज आहे शनिवार, माझा ऐक, आज तू सता लाव, काम झालं म्हणून समज.
हा. चालतंय, लावा.
सांग, हा पाठव पैसे.
मोबाईल जरा तिकडे आहे.
हा.
पाठवतो की मी लगेच गुगल पेला.
बर हा, मला ओके, तुझा नंबर टाक इथं.
हा.
हा, ह्याच्यावर 500 रुपये पाठवा आणि जा, 15 मिनिटांनी ये.
हा हा. जाऊ होय.
हा जा.
आपण ते पैसे बुडणार नाहीत ना?
विश्वास नसला तर लावू नको.
नाही नाही शेठ, विश्वास आहे राव तुमच्याकडे. असू द्या, करतो मी तुम्हाला फोन.
जा. हो हो, हा बोल की.
हो, जाऊ का शेठ?
हो, तिरी लाव का? चालते चालते हो.
किती वेळ झालं वाट बघतीये, अजून कसे नाही आले? कॉलेजला पण जायचंय.
पौर्णिमा बोल, काय झालं?
काय झालं? किती वेळ, किती वाट बघणार?
कशाला बोलवलंय सकाळ सकाळ?
माहित नाही का मी कशाला बोलवते ते?
कशाला?
कॉलेजला जायचंय मला, सोडताय ना?
हे बघ, आज खरंच नाही जमणार. आज तू कशाने तरी जा.
कशाने जाऊ?
रिक्षाने जा ना.
नाही, मला नाही आवडत रिक्षाने जायला.
अगं आजच्या दिवस फक्त, मला खूप इम्पॉर्टंट काम आहे.
माझ्यापेक्षा काय इम्पॉर्टंट काम आहे तुमचं?
मला इन्शुरन्स ऑफिसला जायचंय.
मला नव्हतं माहिती तुम्ही आपल्या फॅमिली बद्दल एवढा विचार करताय.
फॅमिली? नक्की काय म्हणायचं तुला?
हेच ना की आपल्या फॅमिलीचा इन्शुरन्स काढायला चाललाय.
ए बाई, हात जोडतो तुझ्या पुढं. तुझ्या डोक्यात फक्त तेवढंच असतं का, आपलं लग्न, आपली पोरं आणि आपली फॅमिली? बाकी ह्या जगात दुसरं काय आहे का नाही?
नाही, तुम्हाला सोडून या जगात काहीच नाहीये दुसरं.
झालं, जाऊ मी आता.
नको, मी पण येते ना मग.
तू नको, मला अगं इथून रूम वर जायचंय, कपडे बदलायचे, मग जायचे.
मग परत कधी येणार लवकर?
संध्याकाळी भेटूयात ना.
नक्की?
हो नक्की.
आणि हे काय आहे? नीट करा ना, हे बटन काय आहे?
अगं ठीक आहे ना, असू दे, जाऊ.
लावा ना. रिक्षा.
10 मिनिटं राहिलेत, 10 मिनिटांनी पैसे येणार. त्यांना फोन करू की नको का अजून वाट बघू? पैसाच पैसा. येस.
होय हो भाऊ, देवाला जायचं बरं का मला.
का वहिनी? कधी?
पुढच्या आठवड्यात मांढर देवीला.
बर, मांढर देवीला होय?
हा,
बर बर, जाऊ की, नाही कुठं म्हणले तुम्हाला.
गाडी पाहिजे तुमची आम्हाला.
गाडी मंगळवार जायचं का शुक्रवार जायचंय?
मंगळवारी.
देऊ की मंगळवारी, काय अडचण नाही.
पण रेट बरोबर लावा.
वहिनी, आजपर्यंत जास्त पैसे घेतलेत का मी तुमच्याकडनं, सांगा बरं.
बर बर, चालतंय.
हा हा हा, चालतंय, जाऊ जाऊ.
हा, पुढच्या आठवड्यात जायचं.
अहो ते किती वेळ लागल? लागलं का नाही रिझल्ट?
सर, ॲक्च्युली आज ड्रायव्हर नाहीत आले.
ठीक आहे, शिवभाऊला फोन करतो मी.
साहेब नमस्कार, बोला की.
अहो भाऊ, तुमचे ते ड्रायव्हर नाहीत आले आज.
काय सांगताय? सचिन आला ना अजून?
हा.
थांबा, अहो येईल एक 15-20 मिनिटात. काय झालं, तो रात्री नाईटला गेलता ना गाडी घेऊन, त्याच्यामुळे उशीर झाला असेल.
नाही नाही नाही, असं व्हायचं म्हणलं कसं चालायचं शिवभाऊ?
साहेब तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी पाठवतो दुसरा माणूस ऍडजस्ट करतो.
नाही ते काय ते ऍडजस्ट करा, पुन्हा असं नाही झालं पाहिजे.
पाठवतो पाठवतो मी. हा हो हो, ठेवा, येईल येईल. हो हो. पोरग कुठे गेलं काय माहिती अजून सचिन.
भाऊ.
अरे असू दे, ऐक, तुला काय कळतंय बिळतंय ना सच्या? का सगळं सोडूनच दिली सगळी? अरे काल तशी गाडी लावली आणि कुशाला अजून गेला नाही तिकडं. तुला काम करायचंय का ना मला एकदा सांग बाबा.
अहो भाऊ,
अरे वाजले किती सच्या, बघ ना, तो माणूस कंपनीतला ओरडायला लागलाय, ती गाडी घेऊन जायची तिकडे कंपनीत. तू लक्ष नाही बरं सच्या कामावर, म्हणून सांगतो तुला मी.
अहो भाऊ,
अरे काय भाऊ म्हणतो परत लागा, माणसाला तोंड कशी पाडतो तू सगळं. मला असलं पटत नसाय सांगतो, नीट सांग तुला.
कोथिंबीर द्या त्याच्यात.
भाऊ
वाजले किती मला सांग, किती टाइम आहे तू येण्याचा?
ऐकून तरी घ्या भाऊ.
का तू आजारी बिजारी आहे का?
हा, ते सांगतोय तुम्हाला की आजारी होतो, जातो मी, जातो.
नाही थांब थांब थांब, एक काम कर, आजारी ना तू, ऍडमिट हो वाटलं, दवाखान्यात जा.
नाही, दवाखान्यात जातो, पण आधी ट्रिप मारून येतो.
ट्रिपचं राहू दे, मी बघतो. दवाखान्यात जा त्या देशपांडे हॉस्पिटल कड, आराम कर, सलाईन बिलाईन लावून घे. काय होते तुला?
सर्दी खोकला थोडस, ताप.
हा, रात्री नाईट झाली ना ती, टेम्परेचर बी जरा, वातावरण बी खराब आहे.
हा.
एक काम कर, ट्रिपचं राहू दे, दवाखान्यात जाऊन ये.
हो हो.
ताप आलाय काय? हा, ताप पण भरपूर.
जातो मी, काहीतरी ऍडजस्ट करतो दुसरा माणूस.
नाही, जातो की मी, नाही तर.
अरे राहू दे सच्या, तू आजारी आहे, तुला पाठवणं मला शोभतं का मला सांग बरं.
चुकलंय माझ्याकडनं, चूक झाली म्हणल्यावर.
असू दे असू दे, मी दुसरं कोणाला तरी पाठवतो, तू काळजी करू नको. आणि पहिल्या दवाखान्याचा पैसे वगैरे लागतात का तुला सांग मला,
नाही, नको, आहेत माझ्याकडे पैसे.
का देऊ? दवाखान्यात जा पहिल्यांदा आणि मग इकडे तिकडे फिर, आणि मी दुपारी हॉस्पिटलमध्ये भेटायला तुला.
हा.
हा
नको, मी काय इंजेक्शन मारलं की होईल, ऍडमिट व्हायची नाही गरज काय.
बर, इंजेक्शन घे आणि आराम कर घरी, झोप म्हणजे बरं वाटशील.
बर. हा.
हा चालते, बर चल दवाखान्यात जाऊन येऊ आपण.
नको, म्हणजे माझ्यामुळे तुम्हाला कशाला त्रास, आणि माझ्यामुळे उगीच इन्फेक्शन व्हायचं काहीतरी तुम्हाला.
अरे हो दे, असं कुठे इन्स्पेक्शन होत असतंय तेव्हा इन्स्पेक्शन होते म्हणतोय.
हा बघा सर्दी ते.
बरं बाबा तू जाऊन ये, इंजेक्शन घे आणि गोळ्या खाऊन झोप घरी, मी दुपारी येतो भेटाय तुला.
हो. बर. चालेल.
चालते, मी काय करतो जीवनला पाठवतो, काहीतरी ऍडजस्ट करू ना आपण.
हा चालेल. हा.
जातो मग. हा कोणाचा फोन आलाय?
नाही, मित्र न्यायला येणार होता ना.
बर बर.
बोला की, काय काम आहे का?
का तुम्हाला भेटावंसं नाही का वाटत?
एक मिनिट. हॅलो.
अरे सोन्या कुठे आहे?
भाऊ आहे की इथंच आहे या.
काय करतोय?
नाही भाऊ, ते थोडं काम होतं.
अरे ते वर्दी घेऊन जायचंय, तुझा दवाखान्यात. एक मिनिट थांब सोन्या, तुझा दवाखान्यात. हा त्या आजारी पडलाय जरा, ते जरा वर्दी घेऊन जायचे तुला,
हा बोला की. हा भाऊ जातो की.
लवकर गॅरेजवर.
हा हा भाऊ येतो येतो. बोला की पटकन, मला जायचंय परत, भाऊंनी बोलावलंय.
का तुम्हाला भेटावंसं नाही का वाटत?
भेटू वाटतो पण काम पण लय महत्वाचं या, काम केलं तर खायला मिळतं या.
कामं तर महत्वाचे आहेतच, पण वेळ काढावा कधीतरी आपल्या माणसांसाठी.
अहो आपली माणसं कधीपासून झाली आपली माणसं? अहो, आपली माणसं कुठं राहिल्यात आता? तुम्ही तर त्या दिवशी बोलला ना, आधी प्रेम मग लग्न. प्रेम एका सोबत करायचं आणि लग्न दुसऱ्या सोबत करायचं.
पण तुम्ही विचारलं नाही ती व्यक्ती कोण आहे ते.
हा ते विचारायचं राहिलं. सांगा ना कोण आहे ती व्यक्ती?
आता हे सगळं सांगावं लागतं का?
अहो तसं नाही हो, तुम्ही सांगितलं तर समजेल ना माणसांना.
तुम्ही मला खूप आवडता.
काय?
परत बोला तुम्ही.
तेच जे तुम्ही ऐकलं ते.
म्हणजे मी तुम्हाला आवडतोय? मला पण तुम्ही लय आवडता बघा. मी सचिनला लय दिवसापासून सांगत होतो, पण सचिनने मला तुमच्या काही गोष्टी सांगितल्या. ती काळा बेल्ट आहे तुमचा, त्यामुळे मला लय भ्या वाटायचं बघा.
अहो तो काळा बेल्ट नाही, ब्लॅक बेल्ट, आणि तो बाहेरच्यांसाठी, तुमच्यासाठी नाही.
हा ते पण आहे. हा. बरं चला मग ह्या गोष्टी तोंड गोड करू.
इथं
हा ते काय तिथं आईस्क्रीमचा गाडा आहे, चला आईस्क्रीम खाऊ.
आईस्क्रीम होय?
हा चला.
चला चला.
बरं जा. हम्म, केले ऍडजस्ट मी.
जाऊ का मग?
हा हा, असू दे असू दे, जा.
हा, पाया पडतो बाबा.
कस काय आजारी पडला सच्या? बरं हा, वातावरण खराब आहे ना.
काय हे, कुठे राहिले?
ए पौर्णिमा, पौर्णिमा,
कॉलेज सुटलं तरी आले नाहीत अजून. कुठं बिझी असतात ना काय माहित.
पौर्णिमा, हाय.
हाय,
कुठे आहेस इतके दिवस?
इकडेच आहे मी. तू कुठे आहेस?
अरे मला तर तू दिसत नाही कॉलेजमध्ये, येत नाही का कॉलेजला तू?
अरे ते असतं थोडंसं काम वगैरे, आणि मी येते कॉलेजला, तूच असतो कुठेतरी गायब.
हो दिसत.
तुझे एक्स्ट्रा क्लासेस आणि यान सगळं ब्ला ब्ला ब्ला.
अरे यार बिझी आहे मी पण थोडा थोडा.
थोडा थोडा.
हा ना बिझी आहे.
कशात एवढा बिझी आहेस?
काय नाही, आपलं कॉलेज, घर, क्लासेस रोजच.
अच्छा अच्छा.
हा ना.
ऐक ना, मला ना खूप उशीर होते, मी जाते. चल बाय.
ए थांब ना पौर्णिमा, अगं काम आहे माझं तुझ्याकडे.
काय झालं? कसलं काम आहे?
अगं मला आहे ना नोट्स आहेत पण मुलगी पण हवी.
काय
अगं नोट्स आहेत पण पोरगी पण हवी मला.
म्हणजे? म्हणजे नक्की नोट्स हवेत की पोरगी? काय?
पौर्णिमा तुला एक खरं सांगू का, मला आहे का नाही आपल्या सेकंड इयर मधली ती रिया नावाची मुलगी आहे ना, ती खूप आवडते, पण ती मला भावच देत नाही.
हा हा. हम्म.
सो मग तू आमचं थोडस बॉन्डिंग करून दे ना.
ए, मी असलं काही करणार नाही हा, ते तुझं तुझं बघायचं तू.
हे पौर्णिमा बाबा, तू माझी बेस्ट फ्रेंड आहे, मग तूच देणार ना माझी फ्रेंडशिप करून तिच्यासोबत.
हे बघ, मी नाही, मी चालले, बाय.
हे थांब ना पौर्णिमा, पण बेस्ट फ्रेंड आहे म्हणलं मी एका बेस्ट फ्रेंड कडे जाणार ना, माझी हेल्प कर म्हणून सांगाल. प्लीज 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 दे ना माझं एवढं काम करून ग.
बरं ठीक आहे, मी उद्या इन्फॉर्मेशन काढते आणि सांगते तुला, ठीक आहे?
हे मग मी किती वाजता येऊ, कोणता ड्रेस घालू?
ए थांब थोडस, मी उद्या तुला फोन करते, ठीक आहे?
चालेल चालेल, हा, मग उद्या भेटू आपण.
हा
उद्या नक्की माझं काम करणार?
हा ठीक आहे. हा करते.
चालेल. रिया माझ्याकडून रियाला पार्टी.
बरं ठीक आहे, मी बोलते आता, मी जाते. जाऊ? हा बाय बाय.
बाय.
इन्शुरन्स काढायचा होता.
गाडी कमर्शियल आहे का प्रायव्हेट आहे?
स्वतःची.
स्वतःची आहे का? शेजारच्या केबिनमध्ये आहे.
Thank you.
Welcome.
नमस्कार मॅडम.
हा, नमस्कार, बसा ना सर.
इन्शुरन्स काढायचा होता.
ओके, कोणतं मॉडेल आहे तुमचं?
2011च आहे, होंडा सिटी.
अच्छा, आमच्याकडे इन्शुरन्सचे दोन टाईप आहेत. पहिला टाईप आहे का नाही थर्ड पार्टी आहे आणि दुसरा फुल इन्शुरन्स आहे.
मग जो चांगला असेल तो सांगा की.
ठीक आहे, ते सांगते तुम्हाला. थर्ड पार्टीचं आहे का नाही तुम्हाला 6300 इन्शुरन्स तुम्हाला भेटून जाईल.
चालेल की, पण त्याचे फायदे काय आहेत मला मॅडम?
हां सर, बाय चान्स ॲक्सिडेंट झाला आणि त्यातले पाच पॅसेंजर असतील तर त्यांना बेनिफिट भेटून जाईल इन्शुरन्सचा.
बरं चालेल, करूयात आपण तो.
ओके सर, शेजारी कॅश काउंटर आहे, तिथे जाऊन तुम्ही इन्शुरन्सचा फॉर्म भरा आणि पैसे पे करा.
चालेल मॅडम, thank you.
चालेल, Thank you sir.
हो शेट, आयुष्यात पहिल्यांदा तुमच्यामुळे दारूला हात लावला बरं का.
अरे समीर,
आयुष्यात समीर नाही, सचिन आहे, सचिन.
अरे तेच रे सचिन. हे बघ, तुला माहितीसाठी सांगतो, मी आहे ना फार लोकांना मोठं केलं, फार. काय जुनी आली काय नवीन आली, त्याच्यामुळे आहे ना मला नाव लक्षात राहिलं नाही बघ.
हा, असू दे. असू दे.
हे बघ सचिन, मी आहे ना कित्येक लोक मोठे केले. कोणी बंगला बांधला, कोणी गाड्या घेतल्या, कोणी फ्लॅट घेतलं, कोणी जमिनी घेतल्या, पण लोक मला विसरत नाहीत, अधून मधून माझ्याकडे येतात. आता तुझ्यावरून उदाहरण घे, मला सांग, शिवाभाऊ तुला किती रुपये हजेरी देतात रे?
हे, 500.
500 रुपये. अरे तू माझ्याकडे आला आणि 15 मिनिटात तू 15 दिवसाची हजेरी काढली का नाही?
लय लय पैसा.
त्यात माझा सुद्धा फायदा झाला बघ.
हा, फायदा तुमचा.
ते तुला नाही कळायचं. अरे लय, हे बघ, तू शिवाभाऊच्या गॅरेजला काम करतो म्हणून मला दयामया आली. तुला सुद्धा आहे ना, मी आता तू इथं आहे ना, काय दिवसात मी तुला हित्त नेऊन ठेवणार इथं.
व्हायचं मा लय मोठं व्हायचं द्यायला.
नाही करणार. मला सांग, तू वेडायस रे.
वेडा नाही.
अरे मला सांग, तू 500चा आकडा लावला, किती पैसा आला तुला?
लय आला लय.
अरे जर तू 5000चा जर लावला असता तर किती पैसा आला असता, विचार कर.
अयो. नाही मग अहो, मी पहिल्यांदा उद्या उद्या सकाळी 7 वाजता मी तुमच्या दारात 5000 घेऊन.
आहे ना? थांब.
काय करायचं?
ए गोट्या, कुठं आहेस रे? बाहेर आहे का? एक दोन बाटल्या घेऊन ये लगेच अर्जंट.
अहो कशाला शेट, अहो, नको.
तुझा उद्यापासून पान कॅन्सल.
हो हो नको. ए ए गोट्या, मी बघ. ए ए चार आण, चार. शेटला नाराज नाही करायचा. चार घेऊन ये, चार. जाऊन दे पैसे ज्या 15 मिनिटात का मोठं 15 5000 लावून उद्या तुला पण पाठ.
अरे सचिन, आज मी पण लय खुश आहे रे. माझा बॉस आज माझ्यावर लय खुश आहे. हा, एक काम कर, उठेत ना आता हे बाटल्या उचल, आपण जरा तिकडे साईडला बसू, चल.
मग काय कसं?
आपण काय करू, इथं चकना कसलाच नाही, पलीकडे जाऊ आणि चिकन नाहीतर चिकन लॉलीपॉप मागव.
ठीक आहे.
चल.
चल.
दमाने दमाने.
नाही नाही.
नाही होता असा आतनं मधनं. चल. सावकाश सचिन, हे बघ तुझी सगळी जुनी पाप आता बाहेर पडायला लागल्यात आणि तुझा आता नव्याने पुनर्जन्म होतोय. चल सावकाश ये.
सचिन,
<laughs> मॅडम ब्लॅक बेल्ट आहे. <laughs> नाही दारू नाही पिलो.
पेलेस काय तू? चल तुला सोडते घरी.
नाही जावा तुम्ही.
अरे चल बस.
नाही, मी जातो जावा.
हॅलो, अगं पौर्णिमा कुठे आहे? अगं तो सचिन पेलाय. अगं खरंच सांगते मी, रोडने सगळ्यांना शिव्या देत चाललाय. हो बघ लवकर.
ए सोन्या, सोन्या. हे या राजा आहे मी, या शहराचा राजा. पैसा, गाडी, मोबाईल, पोरगी पोरगी. ए सोन्या. शिवा भाऊ, शिवा भाऊ, फक्त सचिन भाऊ. कोण? हा सचिन भाऊ. आता फक्त सचिन भाऊच वार आहे.
मिस्टर सचिन,
सोन्या,
मी आहे, उठा उठा.
वैष्णवी,
वैष्णवी नाही हो, पौर्णिमा आहे मी.
वैष्णवी, अगं कुठं होती वैष्णवी?
मी वैष्णवी नाहीये, मी पौर्णिमा आहे. आणि तुम्ही काय अवस्था करून घेतलीये?
काय मी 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 काय केलं? मी नाही काय केलं.
तुम्ही दारू पिलात?
दारू कुठं पिलं? बघ वास घे. येत
असं नाही. तुम्ही दारू पिलात?
नाही पिलो दारू मी, बा नाही पिलो, नाही नाही पिलो.
तुम्ही मला सांगितलं नाही तुम्ही दारू पिता म्हणून.
थोडीशी पिलो, एवढीशी एवढीशी पिलो आहे.
तुम्ही दारू का पिलात?
नाही जाऊ दे, दारू जाऊ दे. तू तू आली ना, वेळ वेळ घालवायचे ना. तू म्हणते ना सचिन तुम्ही मला वेळ देत नाही. आज तुझा वेळ आहे तुझा. चल चल ना.
ऐका, मला कळतंय, आपण घरी जाऊया.
हं? घरी घरी नाही, इथं इथंच आहे. माझे फ्लॅट आहे तिथेच.
अहो ऐका, आता नको, आता तुम्ही शुद्धीत नाही आहेत, आपण घरी जाऊया.
आत्ताच आता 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 मी म्हणलं आता, मग आता.
हो हो, शांत व्हा, शांत व्हा. मी काय म्हणते, आपण आता घरी जाऊया.
नाही घरी नाही.
मग काय करायचंय तुम्हाला?
तू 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 आज इथंच झोप. हा इथंच आहे तू तू ते बघू.
इकडं इकडे ऐका, इकडे नको. आपलं लग्न होणार आहे की नाही?
हा ना. हा
ऐका, मी काय म्हणते, तुम्ही जेवलात का?
मी मी जेवलोय, जेवलोय मी.
नक्की जेवलाय?
हो शपथ.
अहो शपथ घेऊ नका. ऐका मी काय म्हणते,
नाही मला नाही कोणाचं ऐकायचं, माझं ऐकायचं फक्त. कोणाचं?
तुमचं बरं ऐका,
हा माझं ऐकायचं. ऐकणार आहे की नाही?
ऐकते.
मग आज इथं थांबायचं.
बरं ऐका, चला आपण घरी जाऊया. चला चला, मी तुम्हाला सोडते, चला.
मला नको सोडू, मी जातो माझ्या पायाने.
हो हो, आता मी सोडते तुम्हाला, चला.
अगं कसं मी मला जातो मी.
ए.
अहो, नका हाक मारू, लोक आहेत.
लोक ते सचिन भाव आहे मी.
ऐका प्लीज, तुम्ही दारू पीत नका जाऊ.
ए, तू नको माशी नाही पीत.
तुम्ही काय करते तुम्हाला कळतंय का?
तू कशाला आली? ए! ए, कोण आहे? ए, ए, ए!
कोणी नाहीये तिकडे, कोणी नाहीये तिकडे, मी या इकडे.
धक्का कोणी दिला? तू दिला धक्का मला? हं?
अहो मी तुम्हाला धक्का नाही दिला.
मग कोणी दिला? ए, रे सचिन भाव आहे. हं.
शांत व्हा, चला मी सोडते ना तुम्हाला, चला.
नाही माझ्यात तुझ्या. ए पौर्णिमा.